सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वणसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. श्री केंचराया यात्रेनिमित्त दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता जत नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले आपले सर्वांचे लाडके नेते सुरेश तात्या शिंदे सरकार यांनी उपस्थित राहून ग्रामदैवत श्री केंचराया देवाचे दर्शन घेतले. या प्रसंगी ॲडव्होकेट म्हाळप्पा पुजारी, वकील, वळसंगावचे युवा नेते श्री केंचराव वगैरे, विठ्ठल पुजारी, प्रकाश बापू पाटील, शिवराज मोठे, मनीष चव्हाण, उद्योगपती केंचप्पा कोळी, रमेश माळी, उद्योगपती हनुमंत येळगार तसेच गावातील ग्रामस्थ व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाविकांनी या भेटीवेळी केंचराया देवाच्या मंदिरात दर्शन घेऊन गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रार्थना केली. यात्रेचे धार्मिक वातावरण आणि भक्तिभावामुळे परिसर मंगलमय झाला होता.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.